नमस्कार, LOKSamrat maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत लोणंद मध्ये आणि या लोणंद मध्ये आषाढीची वारी या ठिकाणी आलेली आहे. आजचा पाचवा मुक्काम या लोणंद ठिकाणी आहे. भक्त भाविकांनी हे लोणंद ठिकाण पूर्णपणे भरून गेलेले आहे. दोन ते तीन किलोमीटरवर आम्ही गाडी लावली आणि तिथपासून चालत आलेलो आहे. मग तुम्ही माझ्या मागं पाहू शकता की भक्तांची कशी लाईन या ठिकाणी आतल्या साईडला या पालखीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील, त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाईन लागले. लाईन खूप लांब लांब पर्यंत लाईनी या ठिकाणी लागलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता माझ्या मागं अनेक भक्त भाविक आहेत, महिला सुद्धा आहेत. आपण त्यांना विचारूया, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही भुईंज वरून.
हा, भुईंज का?
भुईंज. हम्म.
माझं दर्शनासाठी निघालाय का?
हो, दर्शनाला आलोय आम्ही.
इथं आजी सुद्धा आहेत, वयस्कर आजी आहेत.
हा,
आजी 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 काय म्हणताय, कुठं निघालाय?
दर्शन निघालो विठ्ठलाच्या.
एवढं उभं राहून मस्त पैकी पाय बी दुखतं का नाही?
हा, मग दुखून काय त्याच्या नावाने दुखत्याल कसं आहे, चालू पडायचं.
विठ्ठलाचं नाव घ्यायचं आणि मग काय पाय दुखत नाहीत.
हा.
तुम्ही पाहू शकता. अजून आजी बोला, काय म्हणताय?
बोला आजी. आम्ही कराडनं आलोय. दर्श हो, दर्शनाला.
कराडवरून आलाय? कराडवरून आलाय का तुम्ही? हा हा हा. मग कराडून कशाने आला?
हो, हे रेल्वेनं.
बरं, आता दर्शन घेऊन परत निघणार काय?
होय.
परत निघणार आहे. तुम्ही पाहू शकता. काय सांगाल मावशी, कसं वाटतंय लाईन मध्ये राहून कसं उभं राहतं आता?
लय गर्दी, लय गर्दी.
लय गर्दी आहे.
आणि काय नाही सुविधा, कोण ऐकत नाही काय नाही.
हे सुविधा आहेत का व्यवस्थित? कोण आहे? तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी लाईन लागलेली आहे. या ठिकाणी आतल्या साईडला या आहे पालखी आहे आणि या पालखीचं दर्शन घेण्यासाठी ही सर्व लाईन या ठिकाणी आहे. अजून या साईडला सुद्धा ही मुखदर्शनासाठी लाईन नसून ही डायरेक्ट दर्शन मिळणार आहे. मुखदर्शनासाठी लाईन लागलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता माझ्या मागच्या साईडला कॅमेराला विनंती करतो, ते मुखदर्शनासाठी ती लाईन जी आहे त्या अग्निशामकच्या कडेला त्या साईडला लाईन लागलेली आहे, ते मुखदर्शनासाठी लागलेली आहे. अजून आपण बरचसं दाखवणार आहोत. बऱ्याचसा या सर्व लोणंद मधल्या परिसराचा आपण आढावा घेणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी पालखी सोहळा चालू आहे. या ठिकाणी भक्त भाविकांचा मोठा या ठिकाणी मोठा जल्लोष आणि उत्साह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी माझ्या पाहू माटे पाहू शकता की मागे पोलीस यंत्रणा सुद्धा, हे पोलीस यंत्रणा दाखवू शकता, पोलीस यंत्रणा सुद्धा या ठिकाणी अथंग प्रयत्न करतायत हे सगळी गर्दी व्यवस्थित करण्याचे. माझ्याबरोबर साहेब आहेत. साहेब, काय कशी सुविधा या ठिकाणी चालू आहे आणि बंदोबस्त कसा आहे?
या ठिकाणी सातारा जिल्हा पोलीस दलाने ठिकठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. वारकऱ्यांना पिण्याची, इतर आवश्यक मार्गदर्शनाची नकाशा लावून त्यांना कुठे इच्छित स्थळी जाण्याची सर्व सुविधा केलेली आहे आणि जागोजागी पोलीस आणि होमगार्ड बंधू तैनात केलेले आहेत. कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता घेतोय आम्ही.
दर्शनासाठी मी मगाचपासून पाहतोय, भक्त काय ऐकत नाहीत, कशा पद्धतीने नियोजन कमी पडत नाही असं मला सुद्धा दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय?
प्रत्येकाला माऊलीच्या दर्शनाची ओढ लागली आहे, त्यामुळे प्रत्येकाला वाटते की माझं दर्शन कधी होईल. तरी आम्ही त्यांना समजवण्याचा आणि शिस्तीत दर्शन बारीत उभा राहण्याचा सल्ला देत आहोत. होऊन जाईल, थोड्या वेळात नियोजन होऊन जाईल व्यवस्थित.
तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी पोलीस यंत्रणा असेल, प्रशासन सुद्धा एकदम जटून या ठिकाणी काम करतायत. आणि या ठिकाणी दर्शनासाठी भक्त जे आहेत ते कुणाचं ऐकायला तयार नाहीत. माऊलीच्या दर्शनासाठी तुटून पडलेले हे भक्त, या भक्तांचं अजून आपण काय भक्तांची आपण बाईट घेऊया. तर तुम्ही पा आता पाहत आहात की माझ्या मागे पाहत आहात की याच ठिकाणी जो हा गोल घुमट या ठिकाणी हिरव्या कलरचा आहे त्याच्यामध्ये पालखी आणि या पालखी दर्शनासाठी तुम्ही माझ्या या साईडला भाविक भक्त भाविक भाव पाहू शकता की भक्त भाविकांची तुफान गर्दी या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी काही सेव स्वयंसेवक सुद्धा आहेत, स्वयंसेवकांशी आपण वार्ता करूया. स्वयंसेवकांशी वार्ता करूया आपण जरा. या की जरा इकडे
काय बोलणार
की कशा पद्धतीने नियोजन या ठिकाणी चालू आहे.
आता नियोजन म्हटलं ना तर इथं दोन दोन प्रकारच्या लाईन केल्या, एक महिला आणि एक पुरुष, त्याप्रमाणे आपली लाईन सोडतात त्यातमध्ये.
आतमध्ये सोडायचं चालू आहे. किती अजून लाईन खूप मोठे, किती वाजेपर्यंत?
खूप मोठं आज एक दिवसाचा मुक्काम असल्यामुळे आता भरपूर गर्दी होणार आहे.
हा,
संध्याकाळपर्यंत भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होणार आहे. अजून
दर्शन किती वाजेपर्यंत चालू असतं काय वगैरे?
दर्शन रात्रभर, आज आज पूर्ण रात्र चालू राहणार दर्शन.
सकाळी पालखी किती वाजता निघते?
एक वाजता निघालो इथून, एक वाजता निघ- निघणार
सकाळी पालखी एक वाजता इथून निघणार, या मार्गे परत पुढे जाणार.
पुढे जाणार.
तुम्ही स्वयंसेवक आहे, कसं आहे तुम्ही?
आम्ही वाय एल टी पी आहे ना, हे आमची संस्था आहे, त्या संस्थेचे आम्ही स्वयंसेवक इथं असे जवळजवळ सत्तर ऐंशी स्वयंसेवक आहेत.
हा हा, किती स्वयंसेवक आहेत असे? मग ते सर्व आता तुम्ही इथं तरी अजून मग आता तुमचं परत कसं असणार आहे नियोजन?
परत आता हे झालं ना, हे पालखी गेली इथून की इथे सगळी स्वच्छता वगैरे सगळे आम्ही करणार इथली सगळी स्वच्छता, काय पण असू दे.
हा, तुमच्या व्ही एल टी पी या संस्थेमार्फत या ठिकाणी स्वच्छता म्हणा दर्शनासाठी स्वयंसेवक चाललेले.
हम्म सगळं स्वच्छ, सगळं सगळं हो सगळं.
तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी आळंदीच्या पालखीचं दर्शन या ठिकाणी माझ्या मागं होतंय. अनेक भक्त भाविक आहेत, बरेचसे भक्त भाविक या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी स्त्रियांचा, इकडे तुम्ही इकडे दाखवा, या ठिकाणी स्त्रियांचा आणि पुरुषांची वेगवेगळी लाईन या ठिकाणी केली जाते. सगळ्यांची सोय व्यवस्था केली. व्ही टी पी एल ची जी संघटना आहे, व्ही एल टी पी या संघटनेच्या मार्फत स्वयंसेवक या ठिकाणी काम करतायत. कशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकता की पुढेपर्यंत लाईन मात्र या ठिकाणी जोरात आहे. आपण पुढच्या भागात भेटणार. आणि वारी येऊन लोणंद मध्ये थांबलेलं आहे. तुम्ही माझ्या या साईडला पाहू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी महिला जेवण बनवत आहेत आणि या वारकऱ्यांना जेवण जेवण देण्यासाठी इथं या ठिकाणी जेवण चालू आहे. आपण त्यांच्यावर थोडस बोलूया. अं, माऊली, कुठून आला तुम्ही?
हं, सदाशिवनगर.
सदाशिवनगर, तामशेदवाडी.
हा, तामशेतवाडी.
कुठून चालू केली वारी तुम्ही?
हा, आळंदीपासनं.
आळंदीपासून चालू केली. मग आता हे कितवा मुक्काम आहे तुमचा?
आठवा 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 आठवा.
हा, पाचवा आहे का? आठवा मुक्काम कसा? पाचवा असेल, पाचवा आहे, पाचवा दिवस आहे ना?
हा, पाचवा आहेत ना. आल्याला आठ दिवस झालं, पाच दिवस झालं चालतोय.
हा, पाचवा मुक्काम आहे या. मग हे असंच जेवण वगैरे घालायचं का सगळ्यांना?
हो, असंच असतंय आमचं जेवण.
या ठिकाणी आपण मावशींना विचारा, इकडे दाखवा. मावशी बोला, तुम्ही बोला. माऊली, माऊली, बा काय असं जेवण दररोज द्यायचं का सगळ्यांना?
काय? हा. हा, रोज सगळ्याला.
सगळ्यांना असं दररोज? मग कसा क्रम कसा असतो तुमचा दिवसभर? आता किती वाजता निघणार सकाळी?
चार वाजता, चार वाजता, चार वाजता.
चार वाजता का?
हो, सकाळ चार वाजता.
हा, तुम्ही
आम्ही सकाळच्या चारला निघालो.
चारला निघाला का?
हा हा हा.
आता या सगळ्यांना भाकरी घालून किती लोक आहेत आपले तुमच्या बरोबर?
आमची शंभर लोक आहेत.
शंभर लोक आहेत.
हो.
आळंदी मधून निघालाय तुम्ही, मग डायरेक्ट पंढरपूरला पोहोचणार आहे.
हो हो. हा, डायरेक्ट पंढरपूरला.
म्हातारे एकदम म्हातारे, वयस्कर लोक किती आहेत?
हो, आमच्यात वयस्कर लोक जवळजवळ चाळीस पन्नास आहेत.
चाळीस पन्नास आहेत का?
हो हो हो.
सगळे अगदी उत्साहात चालतात, काय दम दमत बिमत कोण काय नाही.
हो हो, लय भारी नुसती. हो, काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
आज जेवण करताय एवढ्या सगळ्यांना घालताय, जेवण घालताय तुम्ही, कसं वाटतंय?
आ, लय छान वाटतंय आम्हाला.
छान वाटतंय ना?
हम्म. हो.
तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने या ठिकाणी अं, सर्व लोकांना जेवण घालायचं रे. या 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 इकडे तुम्ही दाखवू शकता, कॅमेरामॅनला विनंती आहे की बघा पंक्ती सुद्धा बसलेल्या जेवाय वाढायच्या. आपण काय पंक्तीतल्या लोकांना सुद्धा पंक्तीतल्या लोकांना सुद्धा आपण विचारूया. कोण दिंडी चालवत आपली? या बरं ठीक आहे. आपल्याला योग्य माणूस, योग्य महिला या ठिकाणी गावलेली आहे, दिंडी मालक आहेत या ठिकाणी. आपली दिंडी कुठून आली आणि
ता तामशेदवाडीवरून आली, निघाली तिथून, ते आळंदीला गेली आणि तिथून प्रस्थान हे होऊन आम्ही पायी पायी चालत निघालो इकडे पंढ पाय पायी चालत निघालोय पंढरपूरला.
पाय पाय पंढरपूरला निघाली.
हा,
किती वर्ष ही दिंडी चालवताय तुम्ही?
आ- तीस चाळीस वर्ष झाली दिंडी चालत.
ही चाळीस वर्ष दिंडी चालवताय त्याला झाले का?
हो हो हो.
मग या दिंडीला खर्च कसा, खर्च बिर्च कसा, कोण कसं बघताय?
ख- खर्च कसा आहे, स्वतः बघतो आम्ही, काय बिशी देतेल ती देतेली.
हा
आता चांगली ऐंशी नव्वद माणसं आहेत, त्याच्यापैकी फक्त आपल्याला बावन्न लोकांचीच बिशी आलेली आहे, नाहीतर इतर ख- अशी फुकटच आहेत.
हा हा
आणि जरी झालेला जरी खर्च काय असला कमी पडला तरी स्वतः आम्ही भरतो.
हा मग हा
हा, असं बाकी काय नाही.
म्हणजे चाळीस वर्ष तुम्ही ही दिंडी अविरत चालवलेली आहे.
हो, चालेल.
किती वर वयाचा असताना तुम्ही या दिंडीमध्ये सामील झालाय तुम्ही वैयक्तिक?
मी म्हणजे आमचे जे मालक आहे ते ते आमचं एक सहा त्र्याऐंशी लग्न झाल्यापासून तिथून जी चालू आहे ती आतापर्यंत चालूच आहे.
हा हा हा
म्हणजे चाळीस बेचाळीस वर्ष झालं आमचे म्हणजे हा चालू आहे.
हा चालू आहे का?
हो.
अजून आज अखंड पुढे चालूच राहणार.
अहो, जेवढी मा- आम्हाला जी अं, ह्यानी ताकद देईल माऊली देतील तोवर तर आम्ही चालूच करू.
हा. आता म्हातारी सुद्धा काही महिला मंडळ, पुरुष असतील, कसं कसं काय सुविधा आहेत ना त्यांच्यासाठी?
हा. सेवा हो, सगळं सगळं व्यवस्थित हो, रावट्या बिवट्या सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
सगळं आहे. सगळं माऊलीच्या कृपेने सगळे व्यवस्थित चाललेलं आहे.
चाल.
जरा पिऊस कर. अजून बोलताय का? इकडे जा, इकडे जा. ताटात त्यांच्या. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी अं, ज्वारीची भाकरी, कांदा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पंगत बसलेले. मला वाटते नव्वद ते अं, शंभर लोकांचा ह्या दिंडी स- सोहळा यांचा आहे. मला वाटतं कुठून आलाय मामा तुम्ही?
हे आम्ही आळंदी तामशेतवाडी, सदाशिवनगर,
तामशेतवाडी, तामसदवाडी, सदाशिवनगर, माळसड तालुका, त्या तालुक्यातली आहेत.
माळशिरस तालुका.
मामा काय सांगाल, किती वर्ष दिंडीत आहे तुम्ही या?
हा, तीस वर्ष झाली सर्वसाधारण.
हा, तुम्ही या दिंडीतनं हे करताय.
हा.
तुम्ही
तीस मी पाच सहा वर्ष झाले इथं.
पाच सहा वर्ष झाली का?
हा हा.
आता सध्या पाच सहा वर्ष तुम्ही चालू.
हो, चालू होते.
वाढितो सकळ जीवीचा जिवाळा कोण जाणे, रुक्मिणीच्या कानी सांगितली गोष्ट, विस्तारावे ताट ज्ञानदेवा. राही रुक्माबाई वाडी त्या आवडीने, सोडतो पारणे ज्ञानदेव. नामा म्हणे देवा अन्नपूर्ण ब्रह्म, जाती बोळवण ज्ञानदेवा. पुंडलिका वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांतिमूर्ती एकनाथ महाराज की जय. शंभो शिव हर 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 महादेव.
ओके, धन्यवाद. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी लोणंद मध्ये ही दिंडी येऊन थांबलेली आहे आणि जो तो आपापल्या सगळा ग्रुप घेऊन आपापल्या पद्धतीने जेवण करतोय. या ठिकाणी आताही राहणार आणि सकाळी परत पंढरपूरच्या दिशेने परत पलायन होणार. LOKSamrat maharashtra LOKSamrat maharashtra मी भरत आणि तन्मय. जय हिंद, जय महाराष्ट्र.